आज तक तेरे मेरे प्यार के चर्चे हर जुबान पर. अच्छा, अब तो मालूम है सबको.
स्मार्ट लाईफ कोच मयुरी उध्दव बेडीस यांच्याकडून मानवसेवातील वयोवृद्ध यांना भोजनदान. नाशिक. स्मार्ट लाईफ कोच मयुरी बेडीस यांनी आपला वर्धापन दिन मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम येथे वयोवृद्धांच्या सानिध्यात साजरा केला. याप्रसंगी माननीय श्री सचिन बेडीस सर यांचे स्वागत प्रियदर्शी सम्राट अशोक वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री TL Navsagar sir यांनी केले. मयुरी बेडीस, रेखा बेडीस व रत्ना बागुल यांचे स्वागत मानवसेवाच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांनी केले. बेडीस व राजू बेडीस यांचे स्वागत TL Navsagar यांनी केले. भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनोदजी नाठे सर यांचे स्वागत माननीय श्री TL Navsagar sir यांनी केले. मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम सिद्धार्थ बागुल यांचे स्वागत माननीय श्री TL Navsagar sir यांनी केले. या कार्यक्रमास ॲडव्होकेट मधुकर नाठे सर व नर्सिंग ब्युरोचे संस्थापक अध्यक्ष भाऊराव वानखेडे, प्रियदर्शी सम्राट अशोक वेलफेअर फाउंडेशनचे सचिव श्री सुभाष सावंत हेही उपस्थित होते. सचिन बेडीस तसेच ॲडव्होकेट मधुकर नाठे यांनी आपल्या मधुर सुरात उपस्थित मान्यवरांचे तसेच वयोवृद्धांचे मनोरंजन केले.
तुमको प्यार में ऐसा काम कर लिया, प्यार की राह में अपना नाम कर लिया, प्यार की राह में अपना नाम कर लिया. आज तक तेरे मेरे प्यार के चर्चे हर जुबान पर. अच्छा, अब तो मालूम है सबको, खबर हो गई.
यावेळी मयुरी उद्धव बेडीस यांनी उपस्थित सर्व वयोवृद्धांसाठी अन्नदान केले तसेच आपले मनोगत व्यक्त केले.
मयुरी हिच्या संदर्भातला आहे. तर तिने जे नाशिक रोडला कार्यक्रम घेतला होता, तर त्यावेळेला मला इतकं आश्चर्य वाटलं की मयुरी हे आपल्या घराण्यामधून कशी निघाली भाऊ म्हटलं. तर मला आमचा जो पुतण्या सुरेश बेडीस आणि रेखा ह्या लोकांचे खरोखर कष्ट आहे. त्यांचे कष्ट काय आहेत ते मला तर काही कळलं नाही, पण एक विशेष वाटलं की आमच्या सोमपूरच्या बेडीस घराण्यामधून अशा व्यक्ती यायला लागल्या आणि खरोखर मला एक स्वाभिमान वाटतो, आमच्या नंतरच्या पिढीमध्ये असे महाभाग निघालेले आहेत, गायक निघाले, डान्सर निघाले, डॉक्टर निघाले, डॉक्टरेट निघाले. तर आम्ही म्हणजे माझे मिसेस तर मला म्हणते तुम्ही सर्वात कमी शिकलेले आहे, पण मी सांगतो मी पण त्या काळातला BSc B.Ed आहे. तर आम्हाला इतकी प्रतिकूल परिस्थिती होती की आम्ही शिकलो कसे, आणि विशेष म्हणजे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद कॉलेजमधून शिकलो, त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे ती अंमलात आणलेली आहे आणि आपले पोरं पण आणतात आणि त्यांनी आणावीच, कारण काय त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. बाबासाहेब आंबेडकरांना जो माणूस जाणून घेतो तर त्या माणसाची प्रगती झाल्यावाचून राहतच नाही.
सोबत जे पण काही सेलिब्रेशन केलं मी तर आणि त्याची जी कल्पना होती ती मला सचिन काकांनी दिली. त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे की मला एक योग्य व्यासपीठ पहिल्यांदाच त्यांनी मला ओपन करून दिलं. आणि या आजी आजोबांसोबत जसा मला वेळ भेटेल तसा मी वेळ घालवत जाईल, जशी मला मदत करता येईल तशी मी नक्कीच करत जाईल. आणि तुम्ही जे कार्य करतायत सर, नवसारे सर, उल्लेखनीय आहे आणि याला शब्द नाही आहे, कारण हे कोणीही नाही करू शकत. कारण तुम्हाला ज्या गोष्टीसाठी जन्म दिलाय ती गोष्ट तुम्ही करताय. प्रत्येकाला एक पर्पज दिला जातो की हा जन्म घे आणि हे तुला काम करायचं आहे, तर तुम्ही एकदम योग्य रस्त्यावर आहात असं म्हणायला अजिबात हरकत नाही. आणि तुमच्या सर्व इच्छा सर्व काही पूर्ण हो आणि आजी आजोबांचे तर रोजचेच आशीर्वाद आहेत तुम्हाला. तर खूप छान वाटलं आज इथे येऊन. आणि भोजनदान जे मी देते आहे आज, तर ती खूप छोटी गोष्ट आहे, पण मला खूप द्यायचं आहे. बस आता मी याच्या पलीकडे नाही बोलू शकत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.